प्रणाली बिज्जरगी या युवतीनं Master of Science Polymer of केमिस्ट्रीमध्ये प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक पटकावलं.
प्रणाली सूर्यकांत बिज्जरगी या युवतीनं मास्टर ऑफ सायन्स पॉलिमर केमिस्ट्रीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक पटकावलं. या यशाबद्दल माजी महापौर शोभा बनशेट्टी आणि प्रवीण दर्गोपाटील यांनी प्रणालीला शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आई हेमलता बिज्जरगी, वडील सूर्यकांत बिज्जरगी, बहीण पायल पाटील, काव्यांजली बिज्जरगी, ऐश्वर्या बिज्जरगी, भाऊ गणेश बिज्जरगी यांनी प्रणालीचं अभिनंदन केलं. जागतिक महिला दिनीच हे यश मिळाल्यानं तिचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
एवढं शिकून आम्हाला टेलरिंग व्यवसाय असून पण वडील कष्ट घेऊन आम्हाला शिकवलं आहे. कितींदा तरी चढ उतार चढ उतार झालेले आहेत आयुष्यात, पण ते it's okay. त्यांनी इथपर्यंत येऊन आम्हाला एवढं सपोर्ट केलंय, पुढेही करतील. लोक म्हणले काय करणार सुरेश, तुला चार चार पोरी आहेत, झालं तसं लवकर लवकर लग्न करून टाक. पण पप्पांनी बोलले नाही, माझ्या मुलींना सर्वांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभारू येईल इथपर्यंत मी शिकवतो आणि जॉब करवतो, सगळं एवढं त्यांनी बोललेले आहेत. असं आई वडील भेटणं खूप क्वचितच आहेत, असं सर्वांना भेटणं मला माहित नाही, पण मला देव माणसासारखं माझे आई वडील भेटलेले आहेत. आई त्यांची इच्छा पण पूर्ण झाली. आणि आज महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक अभिनंदन.